बनविणाऱ्या संस्थेमार्फत कोर्टात याचिका दाखल करून हत्तीला वनतारा इथे नेण्यात आले. आपल्या महाराष्ट्राची शान, आपली माधुरी उर्फ महादेवी हत्ती आपल्याला वापस आणायची आहे. हा मूकमोर्चा श्री बालाजी मंदिरावरून निघून कलेक्टर ऑफिसवर निवेदन देण्याकरिता जात आहे. आमची माधुरी महादेवी हत्ती आम्हाला परत द्या. जाहीर मूकमोर्चा, जाहीर मूकमोर्चा, जाहीर मूकमोर्चा. लढाई माधुरीच्या अस्तित्वाची, लढाई आपल्या धर्माची, आपल्या संस्कृतीची. नांदणी माठाची हत्ती गेली, उद्या ज्योतिबाचा घोडा जाईल. भविष्यात आपल्या गोठ्यात गाई दिसणार नाही. चला लोक, लढा उभारूया. आपल्या महादेवीला कोल्हापूरला वापस आणूया. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी गावच्या हत्तीला स्वतःच्या स्वार्थापोटी वनताराच्या अडून स्वतःच्या मुलाच्या हौसेपोटी पेटासारख्या संस्थेला हाताशी धरून खोटे रिपोर्ट बनविणाऱ्या संस्थेमार्फत कोर्टात याचिका दाखल.